मंडळी, निसर्गानं आम्हा कोकणकरांना भरभरून असं दान दिलंय. निसर्ग आणि प्रकृती या दोघांइतकं सुंदर आणि परिपूर्ण निर्माण या जगात दुसरं कोणीच करू शकत नाही, या मताची मी आहे. निसर्गतः प्रत्येक झाडाझुडपाला येणारं फूल आणि फळ हे तितकंच सुंदर तथा चवदार असतं. निसर्गातून मिळणाऱ्या या फळांपासून बनवले जाणारे पदार्थही तितकेच चविष्ट असतात. पण आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला आमच्या कोकणातल्या अशा एका फुलाबद्दल सांगणार आहे की ज्याची भाजी बनवली जाते आणि तितक्याच आवडीने खाल्लीसुद्धा जाते. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला Subscribe नक्की करा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव विशाखा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mi Vishakha. या चॅनलवर मी कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, कोकणातली खाद्यसंस्कृती, कोकणी जीवन आणि माझ्या आयुष्यातील काही छान प्रसंग शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला Subscribe नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पाण्याचा अभाव आणि उन्हाचा वाढता प्रभाव यामुळे आमच्या घरासमोरची ही केळी सुकून गेली आणि तिला लागलेल्या फळांची सुद्धा हीच अवस्था झाली. त्यामुळेच बाबा आणि पप्पांनी मिळून ते केळीचं झाड तोडून टाकलं आणि त्याला लागलेला घड काढून घेतला, कारण केळीच्या झाडाला त्याच्या उभ्या आयुष्यात फक्त एकदाच फळं येतात.
धरशील का? वरती वरती.
वरती कसं धरू? केळीचं फळ जसं थंड, त्याचप्रमाणे केळीच्या संपूर्ण झाडामध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमतासुद्धा जास्त असते. त्यामुळे झाड तोडून टाकल्यानंतर बाबांनी त्या झाडाची पानं राजू आणि सोन्याला खाऊ घातली आणि त्या दोघांनीसुद्धा अगदी आनंदाने मनसोक्त त्या पानांवर ताव मारला.
तुम्ही म्हणत असाल इतका वेळ ही केळीच्या फळाबद्दल आणि झाडाबद्दल सांगतीये आणि भाजी तर एका फुलाची दाखवणार म्हणाली होती. तर मंडळी, हेच आहे ते फूल, केळीचं फूल, ज्याला आमच्याकडे केळीचा कोका आणि काही ठिकाणी केळफूल असं म्हणतात. तर त्याच फुलाची भाजी आपण आज पाहणार आहोत. केळफुलाची म्हणजेच केळीच्या कोक्याची भाजी बनवण्याआधी इतर भाज्यांप्रमाणेच तो केळीचा कोका साफ करावा लागतो, निवडून घ्यावा लागतो. तर मम्मी आता इथे तेच करतीये.
वरचीच पानासारखं आहे ते काढून टाकायचं ना?
ते पण काढायचं आणि आतले हे घ्यायचं आणि त्याचा हा भाग काढून टाकायचा, नाहीतर भाजी कडू होते.
कुठचा पिवळा ती फुलासारखं आहे ते?
नाही नाही, हे हे
हां.
आणखीन हे हा एक भाजी कडू होते.
ते
केळीचा कोका म्हणजेच केळफूल कसं साफ करायचं हे मम्मीकडून शिकून घेतल्यानंतर मी सुद्धा ते साफ करायला सुरुवात केली.
कपडा टाकायला लागतो.
केळीचा कोका साफ केल्यानंतर त्यातला काळा झालेला भाग काढून टाकल्यानंतर मम्मीने ते सगळं चिरून घेतलं.
केळीचा कोका म्हणतात आणि काही काही ठिकाणी ते काय केळफूल पण म्हणतात वाटतं.
त्यानंतर अगदी काजूच्या भाजीप्रमाणेच ही भाजीसुद्धा थोडीशी उकडवून घेतली, जेणेकरून ती लवकर शिजेल. भाजी उकडल्यानंतर नेहमीप्रमाणेच फोडणीची तयारी सुरू केली.
तुझं.
एका पातेल्यात तेल घेऊन त्यामध्ये लसूण, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घेतला. त्यात हिरवी मिरचीसुद्धा कापून टाकली.
काय संपत आला की?
फोडणी तडतडल्यानंतर कांदा चिरून घेतला होता, तो त्यामध्ये घातला आणि हलकासा नरम पडेपर्यंत परतून घेतला.
कांदा थोडासा नरम पडल्यानंतर त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ घातलं. मंडळी, या भाजीमध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर केला आहे, त्यामुळे तिखट नाही घातलं तरी चालतं. जर तुमच्याकडे हिरवी मिरची नसेल तर त्याऐवजी तुम्ही तिखट वापरू शकता. भाजीला थोडीशी चव यावी, ती आणखी छान लागावी म्हणून मम्मीने त्या भाजीमध्ये भिजवलेली मूगडाळ घातली आहे. आमच्याकडे फक्त मूगडाळ वापरतात असं नाही, कधीकधी मसूर आणि मूगही वापरतात. फक्त ते थोडा वेळ आधी भिजत घालून ठेवावेत, जेणेकरून ते लवकर शिजतील. आणि जर ते लवकर शिजणार नाहीत असं वाटत असेल तर नेहमीप्रमाणेच पातेल्यावर ताटली ठेवून त्यामध्ये पाणी ठेवून वाफेवर ते शिजवून घ्यावेत. सगळ्यात आधी आपण जी कोक्याची भाजी उकडवून घेतली होती, तर मम्मी इथे आता त्याच भाजीतलं पाणी काढून घेते.
त्याला काय वारं लागतंय की कसं?
वाफेवर मूगडाळ थोडीशी शिजल्यानंतर मम्मीने त्यामध्ये खोबरं घातलं. त्यानंतर पाणी काढून टाकलेली कोक्याची भाजी मम्मीने त्यामध्ये घातली आणि ती व्यवस्थित ढवळून घेतली. केळीचा कोका उकडवून घेतला होता आणि मूग डाळ वाफेवर चांगली शिजवून घेतली होती, त्यामुळेच या दोघांचंही एकत्रित मिश्रण असलेली ही भाजी नंतर जास्त वेळ शिजवावी लागली नाही. बघणाऱ्याला जरी ही किचकट वाटत असली तरी बनवायला एकदम साधी, सोपी आणि चवीला तितकीच चवदार लागणारी केळीच्या कोक्याची ही भाजी बनवून तयार आहे. जर कुठे केळीचा कोका म्हणजेच केळफूल सापडलं तर भाजी नक्की बनवा आणि कमेंटमध्ये मला कशी बनवली ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करा. श्री स्वामी समर्थ.